गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती. मुकू मुकू बघतय चांगला, माझ्या पप्पानी गणपती आणला, माझ्या पप्पानी गणपती आणला. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. असा गणपतीचा ओढा चौरंगी लाल पावटा ग. गणपतीचा वठा चौरंगी लाल पहावटा ग. Thank you.
आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. गुबू गुबू दिसताय चांगला. आमच्या पप्पांनी गणपती आणला. आमच्या पप्पांनी गणपती.
माता जाती पार्वती, पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाती पार्वती, पिता महादेवा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी.